महाराष्ट्राच्या राजकारणात खऱ्या अर्थाने वस्ताद कोण असेल तर ते शरद पवार हेच आहेत, असं अनेकदा आपण ऐकलं असेल. महाराष्ट्रातला चाणक्य, महाराष्ट्रातला वस्ताद, अनुभवी राजकारणी अशा कितीतरी उपाध्या महाराष्ट्रातल्या जनतेनं शरद पवारांना दिल्या आहेत. अर्थात शरद पवारांचं आजपर्यंतचं कामही तसंच राहिलंय, कारण कित्येक वर्ष आपलं वर्चस्व टिकून ठेवणं तेही राजकारणात अर्थात सोपं काम नाही आणि त्यांनी ते आजपर्यंत टिकून ठेवलेलं असल्याने साहजिकच त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन सगळ्यांचा सकारात्मक असतो. पण बऱ्याचदा त्यांच्या राजकीय कारकिर्दीतल्या अनेक निर्णयांवर आरोप केले जातात, टीकाही केली जाते. काँग्रेसने इतकं मोठं वलय दिलेलं असताना काँग्रेसलाच बाजूला सारून राष्ट्रवादीची स्थापना पवारांनी कशी काय केली, यामागे शरद पवार आणि soniyagandhi यांच्यातले वाद हे महत्त्वाचं कारण असल्याचं समजलं जातं. पण मग असं असताना देखील सोनिया गांधींनी महाराष्ट्रात येऊन, तेही Baramati च्या परिसरात येऊन नऊवारी साडी का घालावी लागली, त्याचं शरद पवार यांच्यासोबत काय कनेक्शन आहे, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. ही गोष्ट आहे एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकांची. तारीख होती पाच ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव. तेव्हा अर्थातच सोशल मीडिया नव्हता, त्यामुळे चित्रपटातले कलाकार, ज्येष्ठ राजकारणी किंवा मग प्रसिद्ध क्रिकेटपटू असतील हे सगळ्यांबद्दल मोठं आकर्षण असायचं. अर्थात ते आजही आहे, पण सोशल मीडिया आणि मोबाईल नसल्यामुळे तेव्हा त्यांच्याबद्दलची माहिती जाणून घेण्याची जिज्ञासा एक वेगळ्याच पातळीवरची असायची. त्यांच्याबद्दल मोठं कुतूहल असायचं, त्यांना पाहणं अनेकांसाठी स्वप्न असायचं. पण सोनिया गांधींचा विचार केला तर त्या आधीच परदेशी असल्याच्या बातम्या चालू होत्या. त्यातल्या त्यात लव्ह मॅरेज, फॉरेनर आणि देशातल्या राजकारणातलं नवं असलं तरी महत्त्वाचं नाव, म्हणून soniyagandhi यांच्याबद्दल भारतीयांच्या मनात मोठी जिज्ञासा होती. त्यामुळे पाच ऑगस्टला त्यांची भोरला सभा होणार असल्याने त्या दिवशी देखील परिसरातल्या खेड्यापाड्यातून लहान मोठे, बायका, मुलं सगळेच हजर होते. पावसाचं वातावरण असूनही इंचभरी जागा रिकामी होत नव्हती. सभेच्या ठरलेल्या वेळेनुसार दोन तास उशीर झालेला होता. soniyagandhi यांच्या आगमनाची प्रत्येकजण वाट पाहत असताना आकाशात हेलिकॉप्टर दिसलं आणि सगळीकडे सोनिया गांधींच्या नावाची घोषणा सुरू झाली. खरं तर या तारखेपर्यंत soniyagandhi देशाच्या राजकारणात फार मोठ्या सक्रिय झालेल्या नव्हत्या. त्यांचं भाषण, त्यांचा पेहराव सगळ्यांसाठीच नवीन असणार होता. अशामध्ये जेव्हा स्टेजवर आल्या तेव्हा कित्येक लोकांना जरा आश्चर्यच वाटलं, कारण त्यांनी हिरवी नऊवारी साडी घातली होती. पण ही हिरवी नऊवारी साडी का घातली असा प्रश्न देखील तेव्हा अनेकांच्या मनात आला. त्याचं कारण शोधताना पुन्हा जरा इतिहासात जावं लागेल. म्हणजे सीताराम केसरींच्या धरसोड वृत्तीला कंटाळून काँग्रेसमधील काही ज्येष्ठांनी सोनिया गांधींना अध्यक्षपद स्वीकारण्याची गळ घातली. त्यात ए के अँटनी, गुलाम नबी आझाद आणि खुद्द शरद पवार यांचा समावेश होता. त्या पाठोपाठ पक्षातील इतरही अनेक नेत्यांनी हीच मागणी केली. अखेर तामिळनाडूत ज्या ठिकाणी राजीव गांधींची हत्या झाली त्या श्रीपेरंबुदूरला भेट देऊन सोनिया गांधींनी राजकीय प्रवेशाची घोषणा केली. तर चौदा मार्च एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी काँग्रेसच्या राष्ट्रीय कार्यकारिणीत सीताराम केसरींना हटवून सोनिया गांधींची अध्यक्षपदी निवड करण्याचा निर्णय घेण्यात आला. मधल्या काळात soniyagandhi आणि शरद पवार यांचे मतभेद वाढत गेले. मग शरद पवारांनी एका दिवशी पी ए संगमा व तारिका अनवर यांच्यासोबत बसून एक पत्राचा मसुदा तयार केला. विरोधी पक्षांकडून soniyagandhi विदेशी असल्याचा मुद्दा कशा प्रकारे उपस्थित केला जाऊ शकतो, त्यामुळे काँग्रेसचं कसं आव्हान निर्माण होऊ शकतं, भारतीयत्वाच्या भावनेसाठी, एकसंघ यशासाठी जन्माने भारतीय असणारी व्यक्ती पंतप्रधानपदी येणं कसं आवश्यक आहे यावर आधारित मुद्दे या पत्रात नमूद करण्यात आले होते. हे पत्र दिल्लीला सोनिया गांधींकडे पोहोचलं आणि त्याच दिवशी झालेल्या congress कार्यकारिणीच्या बैठकीत शरद पवार, पी ए संगमा व तारिका अनवर यांना सहा वर्षांसाठी पक्षातून निलंबित करण्याचा प्रस्ताव मंजूर करण्यात आला. त्यानंतर शरद पवारांनी या दोघांसह मिळून महिन्याभराच्या आत राष्ट्रवादी congress पक्षाची स्थापना केल्याची घोषणा केली. आता त्यानंतर काही महिन्यांनी विधानसभेच्या निवडणुका लागल्या आणि त्या अनुषंगाने ही सभा भरली होती. भोरसारख्या आडमार्गावर सभा घेणं, नऊवारी साडी नेसणं, मराठीत घोषणा देणं या सगळ्यामागे एक मोठी राजकीय पार्श्वभूमी होती. ते कारण होतं राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना. तसं बघायला गेलं तर हा पक्ष नवा होता, पण पक्ष अध्यक्ष मुरलेले होते. एकोणीसशे नव्याण्णव सालच्या विधानसभा निवडणुका एका अर्थाने शरद पवार यांची परीक्षाच होती. या निवडणुकीत पहिल्यांदाच राष्ट्रवादी congress आणि congress समोरासमोर उभे होते. युती सरकारवर जनता समाधानी नसल्यानं काँग्रेसला यावेळी मोठी संधी मानली जात होती. पण राष्ट्रवादीमुळे त्यांची मतं अर्थातच फुटली असल्यानं congress पुढे मोठी अडचण होतीच. त्यातल्या त्यात सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर आणि pune यासारख्या सहकार क्षेत्रातला महत्त्वाचा भाग शरद पवार यांचा बालेकिल्ला समजला जायचा. त्यामुळे congress हायकमांडनं सोनिया गांधींना महाराष्ट्राच्या प्रचारात उतरायचं ठरवलं. आता प्रचाराचा नारळ फोडायचा कुठून हा एक मोठा आणि महत्त्वाचा प्रश्न होता. पण शरद पवारांना चॅलेंज द्यायचं म्हटल्यावर मतदारसंघ निवडणं त्यांना फार अवघड गेलं नाही आणि त्यांनी निवडला तो भोर मतदारसंघ. भोर हा शरद पवारांच्या Baramati लोकसभा मतदारसंघात येणारा तालुका होता. anantraothopte हे काँग्रेसचे जुने आणि दिग्गज नेते होते. पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना पवारांचे मोठे विरोधक मानलं जायचं. एकोणीसशे ब्याण्णवला पवारांनी त्यांना मंत्रिमंडळातून वगळलं आणि तेव्हापासून दोघांमध्ये फार चांगले संबंध नव्हते. अर्थात पवारांना हरवायचं असेल तर त्यांच्याच बालेकिल्ल्यात जाऊन त्यांच्या विरोधकाला बळ द्यावे लागेल असं सोनिया गांधींना त्यांच्या राजकीय सल्लागार राम प्रधान यांनी सांगितलं. तेव्हा soniyagandhi अजून राजकारणात फार सक्रिय नव्हत्या. त्यांना हिंदी बोलता येत नाही, त्या भाषण वाचून दाखवतात अशा अनेक चर्चा राजकीय वर्तुळात सुरू होत्या. अशात भोरच्या सभेत सोनिया गांधींनी मराठीमध्ये भाषणाची सुरुवात करावी आणि नऊवारी साडीत नेसावी ही आयडिया देखील राम प्रधानांचीच होती. छत्रपती शिवाजी महाराज की जय अशी घोषणा त्यांनी दिल्यानं जनता खुश झाली होती. या सभेत बोलताना त्या म्हणाल्या की काही जणांनी आपल्या वैयक्तिक फायद्यासाठी आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय. त्यांनी काँग्रेसची बेईमानी केली. यापूर्वी indiragandhi आणि rajivgandhiंच्या काळात देखील त्यांनी हेच केलं आणि ते हेच करत आहेत. अर्थात एवढं करूनही या निवडणुकीत anantraothopte यांचा पराभव झाला होता. तेव्हा स्वतः soniyagandhi या मैदानात उतरल्यानंतरही खरं मैदान हे शरद पवारांनीच मारलं असं अनेक वेळा लोक बोलतात. त्यामुळेच आजही शरद पवारांची चर्चा सुरू असते. त्यांच्यासारखं राजकारण कोणालाही जमणार नाही असंही बोललं जातं. आता शरद पवारांच्या राजकारणाविषयी तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.